राज्यात आदिशक्ती अभियान राबवण्यात येणार. महिलांना आदिशक्ती पुरस्कार दिला जाणार. मंत्री अदिती तटकरे यांची माहिती. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा तीन दिवस महाराष्ट्र दौऱ्यावर. आज रात्री नागपूरमध्ये येणार. सोमवारी विकास कामांचं भूमिपूजन करणार. एनडीएमधील घटक पक्षांची दिल्लीत आज महत्वाची बैठक. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्या उपस्थितीत बैठक. भाजप शासित राज्यातील मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री राहणार हजर. नाशिकमधील भक्ती गुजराती आत्महत्या प्रकरणी कारवाई. पती अथर्व गुजराती, सासरा योगेश गुजराती अटकेत. गुजरातच्या नवसारीतून नाशिक पोलिसांनी घेतलं ताब्यात. उलवेतील महिलेच्या हत्येप्रकरणी दोघांना अटक. महिलेच्या पतीनं सुपारी दिल्याचं उघड. दोन चुलत भावांना पाच लाखांची दिली होती सुपारी. मुंबईसह उपनगरांमध्ये पावसाची हजेरी. ठाणे, पालघर, रायगड जिल्ह्यात येलो अलर्ट. सोसाट्याच्या वाऱ्यासह अतिवृष्टीचा इशारा.